हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून छप्पन मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून छप्पन मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या जातकांना शुभ असेल की अशुभ हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून घ्यायचे एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडून. मित्रांनो, जर शनिदेव आपल्याला अशुभ असेल तर आपल्याला धार्मिक सेवा शनिदेवतेची करावी लागणार आहे. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनिदेव वक्री झालेला आहे. तो तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या दरम्यान वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी देखील आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपल्या आजच्या रोजच्या पूजेसाठी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि एक छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी सहस्रनामादे विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे भानुवासरे आद्रा नक्षत्रे सिद्ध योगे कौलव करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे, तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक अकरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा आणि पंधरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक बारा. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा आपले वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, कुठेही करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण सुरू करू शकता. राहू काळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या दीड तासाच्या वेळेत रेग्युलर कामेच करावीत, महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, अन्यथा त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.